मित्रांनो, आपल्याला LiveDarshan99 YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नवीन अपडेट अशी आहे की बघा किती किती जण बघा. किती जण? तर मित्रांनो, एक मिनिट. आहे का, आहे का? तर मित्रांनो, आपण गावोगावचं विश्लेषण पाहत आहे. गावोगावच्या विश्लेषणमध्ये आपण पाहत असताना माकणीमध्ये रमेश खांडेकर 300, 400, 450 मतं रमेश खांडेकरला माकणीमध्ये आहेत आणि चंद्रकांत खांडेकरला 65 मतं आहेत माकणीमध्ये. धनगरामध्ये रमेश खांडेकर 670 आणि चंद्रकांत खांडेकर 327, म्हणजे 28, म्हणजे डिफरन्स इथं पण रमेश खांडेकरना लीड घेतलेली आहे. म्हणजे धनगरमामध्ये लीड, माकणीमध्ये लीड. आता आपण पाहूया पोखर्णी. पोखर्णीमध्ये सुद्धा रमेश खांडेकरने 496 मतं रमेश खांडेकरला पोखर्णीमध्ये आहेत आणि चंद्रकांत खांडेकरला पोखर्णीमध्ये मतं आहेत 200, 290, 298. पोखर्णीमध्ये चंद्रकांत खांडेकर 298 मतं पडलेत आणि रमेश खांडेकरला इथं पोखर्णीमध्ये जवळपास 496 मतं पडलेत. म्हणजे इथं पण रमेश खांडेकर आघाडीवर होता आणि तिथं पण लीड झालेली आहे, तिथं पण विजयाचं कारण आहे. त्यानंतर हरंगुळमध्ये बघा, रमेश खांडेकरनं 370 मतं घेतलेत. हरंगुळमध्ये 370 मतं हरंगुळमध्ये घेतलीत, पण चंद्रकांतनं सुद्धा हरंगुळमध्ये टफ दिलेला आहे, 254 घेतलेत. म्हणजे 370 आणि 254 हे जवळपास आहे. तर 254 हरंगुळमध्ये चंद्रकांत आहे आणि रमेश खांडेकर 370. म्हणजे इथं पण रमेश खांडेकर आघाडीवर होता आणि विजय झालेला आहे. तर त्याचबरोबर शेंडग्यामध्ये विक्रमी मतं पडलेत रमेश खांडेकरला, 420 मतं पडलेत. मित्रांनो, मतदान झालं तर 700, पण 420 मतं रमेश खांडेकरला आहेत आणि 260 मतं चंद्रकांतला आहेत. 260 मतं चंद्रकांतला, म्हणजे इथं सुद्धा रमेश खांडेकर 200-300 मताची आघाडी आहे आणि निवडून आले ते. त्याचबरोबर उकळीमध्ये 366 प्लस 303 म्हणजे 669 मतं एकल्या उकळीमध्ये रमेश खांडेकरने घेतलेत. मित्रांनो, 669, 669 मतं उकळीमध्ये रमेश खांडेकरने घेतलेत. म्हणजे ते बीजेपीचा वर्चस्व तिथं दिसलेलं आहे. तिथं चंद्रकांत खांडेकरला पडलेत 127 आणि 95. किती? 127 आणि 95. म्हणजे बीजेपी तिथं रमेश खांडेकरला लीड मिळाली आहे जवळपास 600-700 मताची तिथं. म्हणजे इथं चंद्रकांत इथं सुद्धा मायनसमध्ये आलेला आहे, तिथं कोणा हे झालेलं आहे. म्हणजे तिथं सुद्धा उकळीमध्ये सुद्धा रमेश खांडेकर 600-700 मताची लीड घेऊन आघाडीवर होता. मित्रांनो, शेंडगा झाला, हरंगुळ झालं, पोखर्णी झालं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी रमेश खांडेकर 200, 300, 200, 300, 400च्या लीडनं अचानक पुढे गेला आणि भारतीय जनता पार्टीचा तिथं उमेदवार विजय झाला. मित्रांनो, कबशीचा काय नंतर काहीसा प्रभाव पडला नाही. नंतर सुरुवातीला जे 192ची आघाडी घेतली, 270 घेतली, काही प्रमाणात पोखर्णी माकणीमध्ये 400 मतं घेतली. हे ह्याप्रमाणे फक्त माकणीमध्ये कबशीला आघाडी मिळाली. त्यानंतर जे चित्र बदललं तर रमेश खांडेकरनं कंटिन्यूमध्ये 400, 500, 400, 500 मताची आघाडी घेत राहिली.
मित्रांनो, धक्कादायक निकाल लागलेले आहेत. सांगायचं असं आहे की LiveDarshan99 YouTube channel कुणाचंही समर्थन करत नाही. हां, विजय उमेदवाराचं स्वागत आणि त्यांचं पूर्ण त्यांच्या वाटचालीबद्दल त्यांना शुभेच्छा, त्यांना, त्यांच्या कुटुंबाला आणि त्यांच्या पक्षांना आणि माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्या परिवाराकडून LiveDarshan99 YouTube channel त्यांचं स्वागत आणि खूप खूप अभिनंदन. पण मित्रांनो, रमेश खांडेकरनं जी लीड घेतली तर निश्चितच सांगावं अशी खूप अशी छान पद्धतीची लीड आहे त्याची. तात्पर्य असं आहे की चंद्रकांतने मेहनत घेतली, पण काही ठिकाणी अक्षरशः लीड मिळाली नाही आणि पराभवाला समोर जावं लागलं. निश्चितच मित्रांनो, त्यांचं पण तारीफ करावं लागेल. काही कमी वेळामध्ये मेहनत घेतली, सर्वांसमोर करावा लागला, कष्ट असतील, कमी अनुभव आणि त्याच्यातून काही गोष्टीची उणीवा असल्यामुळं त्यांचा पराभव निश्चितच झालेला आहे. आणि रमेश खांडेकरचे जे 5 वर्षापासून चालू असलेलं काम, मी सतत सांगत होतो की कामाचं आणि पक्षाचं आणि त्यांचं ते कॉर्डिनेशन जे होतं विश्लेषण, त्याप्रमाणे त्यांचा ते आज जवळपास 1700 मतांनी विजय झालेला आहे. म्हणजे प्रत्येक गावामध्ये 300 मताची लीड कंटिन्यूमध्ये होती, 300, 400, काही काही ठिकाणी तर 500 ते 600 मताची लीड आहे. अशाप्रमाणे रमेश खांडेकरांचा विजय झालेला आहे मित्रांनो. धनगरमामध्ये रमेश खांडेकर पुन्हा एकदा सांगतो की 700 मायन प्लस जवळपास आहे, 700 वोटिंग झाली 1000, एकला माणूस 700, म्हणजे त्यांचं मेहनत, त्यांचे कष्ट, त्यांचं काम या सर्व बाबीमध्ये त्यांचा विजयाची भर म्हणजे धनगरमामध्ये त्यांना आणि उकळीमध्ये अफाट लीड मिळाली आहे मित्रांनो. याच ह्याच्यामध्ये रमेश खांडेकरला 348 एका बूथमध्ये, धनगरमामध्ये 322 दुसऱ्या बूथमध्ये, म्हणजे हे दोन्ही बूथ बाले किल्ले आहेत असं सिद्ध होतं. आणि कपशीला धनगरमामध्ये 8 आहेत आणि एका बूथवर 16 आहेत. ते पक्षाचे आणि काही काही असतात ते अशा लोक आहेत. तर हे विश्लेषण आपण सांगण्याचा प्रयत्न आज दिवसभरामध्ये केलेला आहे मित्रांनो. चंद्रकांतला पण चांगल्या पद्धतीनं पडलेले आहेत, 143 एका बूथवर आहेत, 185 आहेत, अशा प्रमाणे मतं चंद्रकांतला पण पडलेले आहेत. तर मित्रांनो, हे एका दोन बूथचं असं विश्लेषण आहे धनगरमाच्या. पुन्हा एकदा सांगतो की रमेश खांडेकर 348 एका बूथवर आणि दुसऱ्या बूथवर 322 ही धनगरमावचे दोन बूथ, या दोन बूथमध्ये रमेश खांडेकरने खूप आघाडी घेतली आणि हेच मतं विजयाची शिल्पकार ठरलेले आहेत. त्याचबरोबर उकळीमधला विजय, उकळीमध्ये तर अफाट लीड घेतलेली आहे, जिथं की BJPचा बालेकिल्ला आहे. त्याचबरोबर शेंडगामध्ये सुद्धा रमेश खांडेकरने अफाट लीड घेतली आणि तिथं पण त्यांची लीड 420 मतं शेंडग्यामध्ये झाले, मतं 700 आणि एका उमेदवाराला 420. इथं पण विश्लेषण करायची गरज आहे. आणि BJPचं तिथं निश्चितच कमळ फुललेलं आहे, हे पण दोबारा एकदा सांगतो मी, कारण BJPनं अफाट प्रचार, अफाट त्यांची यंत्रणा आणि अफाट त्यांचं ते काय असतं ते लक्ष्मी दर्शन असेल, आज नाही काय असेल, अनेक गोष्टीचं आणि चांगलं काम करण्याची पद्धत आणि शैली याबरोबर 420 मतं शेंडग्यामध्ये पण रमेश खांडेकर मिळाले. कबशीला शेंडग्यामध्ये फक्त 49 मतं मिळाली, म्हणजे 50 पन्नास आलेली नाही, 50+ नाही आहे, म्हणजे 50 सुद्धा झालं नाही कमळा आपला कबशीला. कमळ तिथं 420 फुललेला आहे आणि चंद्रकांत खांडेकर 260, तरी बऱ्यापैकी चांगलं मतदान पडले, पण तसा म्हणावं तशी लीड नाही, कारण रमेश खांडेकर प्रत्येक ठिकाणी दुप्पट आणि तिपटीनंच पुढे होते आणि ते विजयाचं गणित तिथं पुढे सरकत गेलं. सुरुवातीला माकणीमध्ये जर रमेश खांडेकरनं लीड घेतली म्हणजे त्या उमेदवाराबरोबर माकणीच्या त्यांनी रफ अँड टफ दिली. आघाडी मग माकणीच्या उमेदवाराला होती 270, 192, 404, 408, म्हणजे माकणीमध्ये 400, 500, 600, 700, 800, 900, 900 मते एका उमेदवाराने घेतले जवळपास माकणीमध्ये, एकाच उमेदवाराने. तिथं टफ फक्त रमेश खांडेकरनं दिली 300 ते 400 मतं घेऊन, 450 मतं रमेश खांडेकरनं तिथं घेऊन टफ दिली, म्हणजे 1200 वोटिंग झालं, 1300 वोटिंग, 1300 1400च्या आसपास वोटिंग झाली होती. तिथं रमेश खांडेकरनं टफ दिली, तिथं 450 मतं माकणीमधून रमेश खांडेकरनं काढले आणि तिथं सुरुवात म्हणजे पहिला गेर पडला आणि तिथं नंतर कबशीचे गेर कमी होत गेले आणि रमेश खांडेकर आघाडीवर आघाडी, आघाडीवर आघाडी, 300, 400, 500 मताची लीड त्याची कंटिन्यू वाढत गेली. आणि निश्चितच राजेश फड याचा विजयाचं शिल्पकार निश्चित रमेश खांडेकरच्या विजयामध्ये राजेश फडचा प्रामुख्य उल्लेख करायचं झालं. कमळ तिथं मायनस झालं, राजेश फड वाढत गेला. राजेश फड आणि रमेश खांडेकर यांच्यामध्ये म्हणावं असं वाटतं की कमळ आणि धनुष्यबाण 100% युती आणि युती अशाच प्रमाणे काम झालेलं आहे. इथं मताचं गणित राजेश फड आणि कमळ ह्या दोघांमध्ये युती 100% झालेली आहे. हे मताची आकडेवारी सांगितली, मी सांगत नाही. LiveDarshan99 YouTube channel कुणावरही आक्षेप घेत नाही आणि कुणाचं नाही पण समर्थन करत नाही, पण निश्चितच धनुष्यबाण आणि कमळ हे इथं पंचायत समितीमध्ये एक होती, हे निश्चितच मताची आकडेवारी सांगते. राजेश फड जसा चालतोय तसाच कमळ चालतोय. धनगर काही काही प्रमाणात असेल, काही काही ठिकाणी असतील, पोखरणी असेल, माकणी असेल, निश्चितच इथं काहीतरी डॅमेज कंट्रोल म्हणजे की पक्षीय आणि त्यांचे काय आदेश असतील, नाही त्यांचं काम असेल, धोरणं असतील, त्या धोरणानुसार काम झालेलं आहे, ही 100% निश्चित सांगावं. आणि तिथंच चंद्रकांत खांडेकरचा पराभव तिथंच झालेला आहे. हे निश्चित आकडे.
सिमरू में शिव का नाम.
नवीन अपडेट अशी आहे की विजय उमेदवाराला प्रमाणपत्र जवळपास वाटप झालेलं आहे. म्हणजे सिग्नेचर वगैरे काय प्रोसेस असती, इलेक्शन कमिशनची प्रोसेस झाली. नवीन अपडेटसाठी मी थोडं स्टॉप होतो. त्यांच्याप्रमाणे नवीन अपडेट अशी आहे की त्यांना प्रमाणपत्र वगैरे वाटप झालेलं आहे आणि सिग्नेचर वगैरे काय प्रोसेस असते गव्हर्नमेंट इलेक्शन कमिशनची, ते झाले. आता आपण विश्लेषण करत होतो गावोगावीचे, तर प्रत्येक ठिकाणी माखणी असेल, माखणीमध्ये कपशी आघाडी मुसंडी मारली होती, पण नंतरच्या कालावधीमध्ये रमेश खांडेकरनं तिथं बरोबरीत राहिले, म्हणजे टफ दिला, टक्कर दिली. त्यानंतर पोखरणीमध्ये रमेश खांडेकरनं मुसंडी मारली, जवळपास 300-400 मताची आघाडी पोखरणीमध्ये घेतली. हरगोळमध्ये 370 मतं घेऊन दुसरी आघाडी मारली आणि शेंडग्यामध्ये 430-20 मतं घेऊन तिसरी चौथी आघाडी मारली आणि उकळी आणि 600-700 म्हणजे आघाडी रमेश खांडेकरची वाढतच गेली. त्याचबरोबर धनगरमामध्ये 700ची पुन्हा भर पडली, म्हणजे 1700 मतांनी विजय झाला. म्हणजे अचानक लास्ट राऊंड धनगरमा होता, ते 700 मतं पक्ष वन मनुष्य रमेश खांडेकरला पडली गेली. तिथं रमेश खांडेकरचा 1700 मताने विजय झाला. म्हणजे निश्चितच आपल्या गावोगावच्या विश्लेषणामध्ये आपण आज विश्लेषण केलं. पुन्हा एकदा सारिका रमेश खांडेकरचं लाईव्ह दर्शन यूट्यूब चॅनलकडून स्वागत, मनापासून शुभेच्छा भावी वाटचालाबद्दल. असं तुम्ही कार्य करा, असेच कामं करा, जनतेचा प्रेम मिळवा आणि निवडणुका जिंकत राहा, हे सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच चंद्रकांत खांडेकरला पण शुभेच्छा. तुम्ही कमी कालावधीमध्ये एक छान पद्धतीचं तुम्ही टफ दिली. हार जीत पराभव होत राहतं, कामं करीत राहा, कामं करीत राहू ह्या धोरणाप्रमाणे तुम्हाला पण भावी जीवनाबद्दल शुभेच्छा. जे काय कबई शेंडगे साहेब आहेत त्यांनी पण वेळ चांगल्या पद्धतीनं टफ दिली, सुरुवातीला धक्का दिला त्यांनी, पण नंतर नंतर मायनस होत गेले, त्यांचं पण अभिनंदन. आणि लाईव्ह दर्शन यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मी अजून तुम्हाला अपडेट देईल प्रत्येक गावची काय काय कशी कशी आहे. ते हे माखणी सर्कल पुरतं होतं. मी इसा सर्कलचा पूर्ण अभ्यास तुम्हाला मी रात्रीपर्यंत अपडेट करून देईन. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद, thank you.